हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मी मजेत आहे. होप तुम्ही पण मजेत असाल. 8:30 वाजलेले आहेत. अन्वित 8:45 वाजलेत. अन्वित स्कूलला गेलेला आहे. आज त्याला लेमन राईस बनवून दिलेलं टिफिनला आणि चहा खारी पण खाऊन गेले जाताना. जरा गडबड होती म्हणून त्याला भेटवायला नाही झालं तुम्हाला. विनायकचं वर्क फ्रॉम होम आहे, तो इथंच आहे, इथं ऑफिसचं काम करायला लागलाय तो. आणि माझी इकडं जरा गडबड चालू आहे. इथं राईस बनवून ठेवलाय आणि याच्यामध्ये तेल, जिरे, मोहरी आणि कॅप्सिकम घातलंय आता. आणि त्याच्या अगोदर इथे शेंगदाणे, हरभरा आणि उडीद डाळ भाजून ठेवलं. मिक्स नाही केलेलं तुम्हाला दाखवायसाठी. आता मिक्स करून घेते. हे हे छान असं भाजलं ना, याच्यामध्ये शेंगदाणे जे भाजलेले होते घालून घेणार आहे. आज मला सत्संगसाठी जायचं आहे, म्हणजे भगवद्गीता पारायणसाठी जायचं आहे. त्यामुळे मी हा प्रसाद बनवून घेऊन निघालेली आहे. प्रत्येकजण काही ना काहीतरी बनवून आणतं, मग म्हटलं आपण पण काहीतरी घेऊन जाऊया. मी जसं की लास्ट टाइम तुम्हाला सांगितलेलं आहे की महिन्यातून फर्स्ट वेनसडेला भगवद्गीतेचं पारायण करतात आमचे ओनर आहेत ना त्यांच्या घरी, मग तिथंच निघालेली आहे मी. त्यामुळे थोडीशी गडबड चालू आहे, अजून रेडी पण व्हायचं आहे मला. नंतर भेटते तुम्हाला, राईस झालं की दाखवते. त्याच्यामध्ये आता कढीपत्ता पण घालून घेते, विसरलेलं. ब्रेकफास्टसाठी बनवलं आहे आमच्यासाठी. आणि इथं चिंच भिजत ठेवली आहे आणि हा पुलीओग्रे मसाला घालणार आहे मी त्याच्यामध्ये. इकडे कोथिंबीर आहे, हे छान असं भाजून घेणार आहे. थोडंसं मीठ घातलं याच्यामध्ये. ते किचनच्या जवळच बसून आता ब्रेकफास्ट करून घेते. इकडं फोडणी ठेवलंय ना, करते म्हणून मग सारखं यायला जायला पाय दुखायला लागतात. काल पण आंटी आल्या नव्हत्या, काल पण सगळं काम मलाच पडलं, त्यामुळं मग माझं अंग एवढं दुखायला लागलं ना, सकाळी तरी उठूच वाटत नव्हतं, तरी पण मग उठले कशी तरी 7 वाजता. आता ब्रेकफास्ट करून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. याच्यामध्ये आता मी चमचाभर हळद टाकून घेते, अजून थोडीशी थोडीशीच. नंतर हे जे भाजलं होतं ना ते सगळं घालून घेते. थोडीशी कोथिंबीर राहिलेली नंतर वरून घालायची आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झालं ना, त्याच्यामध्ये आता चिंचेचा कोळ घालून घेणार आहे. चिंच आता मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि याचं पाणी जे आहे ना त्याच्यामध्येच मसाला मिक्स करणार आहे तो पुलीओग्रेचा, आणि एकत्रच घालणार आहे दोन्ही पण, म्हणजे ॲट अ टाईम ते भाजून निघेल दोन्ही पण. हे चिंचेचं पाणी अगोदर गाळून घेते, म्हणजे याच्यामध्ये असलेली घाण सगळी चाळणीत राहते. याच्यामध्ये आता हा मसाला घालून घेणार आहे. मिक्स करूया याला. कमी वाटलं तर अजून थोडं घालेन मी वरून.
हे याच्यामध्ये घालून घ्यायचं. हे बघा, असं छान असं शिजून द्यायचं. अजून याला एक 2 ते 3 मिनटं मी शिजवणार आहे बारीक बारीक गॅसवरती. सॉरी. राईस कसं झालं?
मस्त.
खरोखर भारी झालंय राईस. तुम्हाला खोटं वाटत असेल मी सारखं छान झालंय छान झालंय म्हणते, पण खरोखर छान झालंय. फोडणी रेडी झालेली आहे. हे बघ, इथं दाखव. हां, आता हे मिक्स करून घेऊया आपण. थोडं थोडं मिक्स करणार आहे, सगळं एकदम नाही घालणार आहे, कारण जास्त झालं तर होय ना.
जरा ही घालते.
काय तेल का?
हां.
हे मिक्स करून घेऊया. मला वाटतं सगळं मिक्स करायला लागणार ना ते पण, होय की नाही? कमी होतंय.
अजून जरा घाल.
नाही, सगळं घालून घेते मला.
सगळा नको, लई वाटते.
टेस्ट नाही आहे.
जरा घालून घे, त्यात 30% ठेव. ती काय ठेवली, ती पण घाल.
तर दिसायला तरी पाहिजे ना फोडणी. हे बघ, काहीच दिसत नाही का? मिक्स मिक्स केल्यावरती. अर्धा किलोचा भात आहे. बस झाला, राईस तयार आहे आपला, पुलीओग्रे.
अजून एवढं राहील.
मी रेडी झालेला आहे. आजचा कलर त्यांनी मरून सांगितलेला आहे. मरून कलरची साडी नेसलेली आहे. लुक दाखवते एक सेकंड तुम्हाला. पडू नको फोन. ओके, हे बघा कशी दिसतीये सांगा मला. मला आता लेट होतोय, पटपट मी बॅग पॅक करते आणि जाते. बाय. आज भगवद्गीतेचं पारायण स्टार्ट करून 1 वर्ष कंप्लीट झालेलं. खूप मस्त झालं आणि जेवणासाठी खूप सारे आयटम्स बनवून आणले होते सगळ्यांनी. तुम्हाला दाखवण्यासाठी मी एवढंसंच शूट केलेलं आहे. आत्ताच मी जाऊन आलेले आहे. मस्त असं जेवण केलं. जेवणाला खूप सारे आयटम होते, प्रत्येकानं एक एक बनवून आणले होते. विनायक मी यायच्या अगोदरच जेवला होता. होय ना? आज लवकर जेवला तू. 2 वाजले मला जायला, सॉरी, मलाच उशीर झाला. आणि आता मी चेंज करते साडी आणि मग भेटते तुम्हाला. इथं 4 तास बसून बसून माझी पाठ दुखायला लागली. मग उठायचं बसायचं चालू होतं तिथं. पण सांगून तिथं बाळनंद. दुपारी आल्यावर झोपून टाकलेले, आत्ता उठले. एवढा कंटाळा आलाय ना बास. आता चहा पिणार आहे. जरा डोकं दुखल्यासारखं व्हायला लागलंय. चहा पिलं की थोडं कमी होईल असं वाटायला लागलंय. आता चहा प्यायलाच पाहिजे मी. <laughs> खारी चहामध्ये. अन्वित पण इथं चहा खारी खायला लागलाय. काय झालं? दुपारच्या सत्संगच्या काही क्लिप्स आहेत माझ्याजवळ, त्या पण मी ॲड करते याच्यामध्ये. तुम्ही बघा आम्ही कसं पारायण करतो भगवत. अन्वित आता क्लासला गेलेला आहे. आज जस्ट सोडून आले त्याला. 7 o'clockला परत येईल कन्नडा ट्युशनला. चहा वगैरे झाला, आता भांडी घासून घेणार आहे. दिवा लावला देवापुढे. थोडा वेळ बसली आहे, आता भांडी घासून घेते. आता गाणं बघत बसले कृष्णाचं. भारी वाटायला लागलंय आज.
ओडकोंत बंदा ना पाणी दिली त्याला. हो, परत आलं ना ते. तिथंच कर. ओ my God.
आता बघ.
हा.
माझ्या हातात येत. मी तो झोपल्यावर केलं.
हा, आता येईना. मागाशी कसलं भारी आलं ना, गोल फिरलं.
आता बघ, इथून करतो. अरे, जागाच नाही मिडल होते ना.
सकाळी मी गेले होते तिथं मला एक गिफ्ट मिळाले. मला म्हणजे सगळ्यांनाच मिळाले. दाखवते. हे बघा, हे प्लेट मिळाले. स्टीलचं आहे. मला वाटलं चांदीचं आहे काय. काय पप्पा, शेप बघ की, चांदीसारखं आहे का नाही एकदम? <laughs> मला वाटलं चांदी आहे. मग परत म्हटलं चांदी कशी काय देईल कोण, एवढी महाग झाल्या चांदी. आणि हे गिफ्ट मिळालंय मला.
हे बघ माझा फेस.
आता हे फ्रुट्स ठेवायला यूज करणार मी पूजेच्या वेळी.
हे छान आहे. आज चाललं इथंच एंड करूया. Thank for watching, bye bye to selection.